मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, वर्ल्ड कपमध्ये सर्वात जलद शतक बनवणारा खेळाडू कोण? पर्याय ए क्रिस गेल, पर्याय बी रोहित शर्मा, सी ॲडन मार्क्रम, डी ग्लेन मॅक्सवेल. पर्याय डी ग्लेन मॅक्सवेल. दुसरा प्रश्न, सत्यशोधक समाजाच्या स्थापनेला 24 सप्टेंबर 2023 रोजी किती वर्ष पूर्ण झाली? ए. 100.